Mahashivratri व्रताचे महत्त्वाचे नियम. ही कामे चुकून सुद्धा करू नका, तरच तुम्ही केलेले व्रत संपन्न होईल. नमस्कार मित्रांनो, Mahashivratri चे व्रत करत असताना आपण कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे, कोणत्या चुका टाळल्या पाहिजे याची माहिती आज जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला Mahashivratri साजरी केली जाते. यावर्षी 26 फेब्रुवारी 2025 रोजी Mahashivratri आलेली आहे. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतात किंवा महादेवांची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये आपण करत असतो, त्या सगळ्या व्रतांचे पुण्य आपल्याला फक्त एक Mahashivratri चे व्रत केल्यामुळे मिळत असते. त्यामुळे प्रत्येकाने Mahashivratri चे व्रत जरूर केले पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र ही Mahashivratri ची तिथी असते. ज्या मुलींचा विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळ बघत आहात, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुले जरी असली तरी पण त्यांचा विवाह जमत नसला, त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा Mahashivratri चे व्रत जरूर करावे. लवकरच त्यांच्या विवाहाचा योग सुद्धा जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव असे म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केले, म्हणजे पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा एक बेलाचे पान जरी वाहिले तरी महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असे म्हटले जाते. पण महादेवाची पूजा करताना त्यांच्या व्रताचे नियम सुद्धा तितकेच कडक आहेत आणि त्या नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सुद्धा Mahashivratri च्या दिवशीच झाला होता. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. Mahashivratri च्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याची फुले, पांढऱ्या रंगाची फुले, त्याचबरोबर एरंडाचे फळ असेल, बेलाची फळ, बेलाची पाने, वेगवेगळ्या झाडांची पाने, फळ सुद्धा अर्पण केली जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा त्याचबरोबर मधाचा सुद्धा वापर केला जातो. पण हीच पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात, ज्या आपण अजिबात केल्या नाही पाहिजे, किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवाच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात, ज्या महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्जित आहेत, ज्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहेत, जे त्यांच्या एकदम साध्याशा पूजेने देखील प्रसन्न होतात, तितके ते लवकर क्रोधित सुद्धा होतात.
त्यामुळे काही नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. यातला सगळ्यात पहिला नियम म्हणजे Mahashivratri च्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुतले तर चालतील. आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळ्या तिळाचा वापर करावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्प दोष असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे Mahashivratri च्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. Mahashivratri च्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकतात. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालू नका. यानंतरचा पुढचा नियम म्हणजे Mahashivratri च्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा अंमली पदार्थ हे अजिबात खायचे नाहीये. ज्यांना एखाद्या पदार्थाचे व्यसन असेल त्यांनी Mahashivratri चे व्रत करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नये. कोणत्याही गोष्टीचे व्यसन करू नये. व्रत असो किंवा नसो, कारण व्यसन करणे हे आपल्या शरीरासाठी घातक आहे. पण प्रत्येकाने आपापल्या आरोग्याची काळजी स्वतः घ्यायला हवी आणि व्यसन करणे टाळले पाहिजे. यानंतरचा तिसरा नियम असा आहे की महादेवाच्या पिंडीवर हळदीचा आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये. कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचा प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकू सुद्धा महिला आपल्या पतीचे दीर्घायुष्य वाढावे म्हणून लावत असतात. आणि भगवान महादेव जे आहेत ते संहारक आहेत, म्हणजे दुष्टांचा ते संहार करतात, आपल्याला संकटांपासून वाचवतात. त्यामुळे महादेवांच्या पिंडीवर हळदकुंकू वाहिले जात नाही. दुसरे कारण असे आहे की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म याच गोष्टींचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर जर तुम्ही हळदकुंकू वाहत असाल तर या चुका इथून पुढे अजिबात करू नका. यानंतरचा चौथा नियम असा आहे की महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो किंवा दह्याचा असो, पंचामृताचा असो किंवा पाण्याचा असो किंवा मधाचा असो, कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपण अभिषेक महादेवाच्या पिंडीवर करत असतो तर त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जो तांब्या असतो त्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. शास्त्रानुसार शंखाचा वापर हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपुराणातल्या एका कथेमध्ये असे सांगितलेले आहे की शंखचूड नावाचा एक असुर होता, एक राक्षस होता आणि या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखाचा वापर महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे.
तुम्ही जर आतापर्यंत कधी महादेवांवर अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही महादेवांच्या चरणी क्षमा मागा आणि इथून पुढे अशी चूक अजिबात करू नका. कारण आपल्याकडे पूजेमध्ये जो काही शंख असतो तर हा शंख या शंखचूड नावाच्या प्रतीक आहे. तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतके महत्त्वाचे स्थान का देतो? तर शंखचूड नावाचा जो असुर राक्षस होता तो भगवान विष्णूंचा भक्त होता, त्यामुळे विष्णूंच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. यानंतरचा पाचवा नियम असा आहे, महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा आणि तुळशीच्या मंजिरींचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात आणि तिथे जाऊन पूजा करतात, पण असे अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका, कारण ते पूर्णपणे वर्ज्य मानले गेलेले आहे. ही चूक तुम्हाला टाळायची आहे. महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुले, त्याचबरोबर केवड्याची फुले, केतकीची फुले अजिबात वाहायची नाही. महादेवांच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत. आता पुढचा जो नियम आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या नियमाचे पालन प्रत्येकाने केलेच पाहिजे. जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, तर त्यासाठी तांब्याचे भांडे किंवा तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थांचा अभिषेक करण्यासाठी एकतर स्टीलचा तांब्या वापरू शकता किंवा पितळेचा तांब्या वापरू शकता किंवा चांदीचा एखादे भांडे वापरू शकता, पण तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. कारण दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर ते खराब होतात, म्हणजेच त्याचे विष बनते. तर हे विष समान बनलेले पदार्थ आपण महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. त्यामुळे तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला पाहिजे. आता तुम्हाला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की जेव्हा आपण महादेवांची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करा असं आवर्जून सांगितले जाते, कारण वर्षभरामध्ये सुद्धा आपण महादेवांची भरपूर सारी व्रतवैकल्य करतो. हरतालिका तृतीयेला सुद्धा आपण माता पार्वतीची पूजा करतो. मग महादेवांची पूजा करत असताना हळदी कुंकवाचा वापर करू नका असे सांगितले जाते, तर माता पार्वतीच्या पूजेमध्ये सुद्धा हळदी कुंकू वापरायचे नाही का? तर जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीची पूजा करतो तेव्हा तिथे हळदी कुंकू अजिबात वापरायचे नसते.
पण जेव्हा आपण महादेवांची त्यांच्या कुटुंबासह पूजा करतो, म्हणजे आपल्याकडे जर फोटो असेल आणि त्या फोटोमध्ये महादेव, माता पार्वती, त्याचबरोबर त्यांचे पुत्र गणेश आणि कार्तिकेय या चौघांचा जर फोटो असेल किंवा महादेवांच्या बरोबर त्यांच्या कुटुंबापैकी कोणी एक जरी व्यक्ती असेल तर तेव्हा मात्र आपण महादेवांना लावू शकतो. यानंतर पुढचा नियम असा आहे की महादेवांच्या पूजेमध्ये Mahashivratri ला आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केलेल्या असतात. त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्य सुद्धा असतात, म्हणजे महादेवांच्या आवडीचे नैवेद्य आपण तिथे अर्पण केलेले असतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण Mahashivratri चे व्रत सोडतो, म्हणजे व्रताचे पारणे करतो, तर नैवेद्यामध्ये आपण जे जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते अजिबात खायचे नाहीत. Mahashivratri च्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेले असतात ते खाणे वर्ज्य आहे. यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात. त्यामुळे Mahashivratri चा नैवेद्य अजिबात खायचा नाही. जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणे चुकीचे वाटत असेल तर मग Mahashivratri ची पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामची सुद्धा पूजा करावी लागेल, तरच तुम्हाला हे नैवेद्य खाता येतील. यानंतर पुढचा महत्त्वाचा नियम असा आहे की Mahashivratri चा व्रत करणाऱ्या जोडप्यांनी या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे. Mahashivratri चा पुढचा नियम असा आहे, ज्या दिवशी तुमचे Mahashivratri चे व्रत असेल, उपवास असेल तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचे नाही, तर या दिवशी झोपणे वर्ज्य आहे. Mahashivratri चा सगळ्यात महत्त्वाचा नियम जो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तर आपले व्रत पूर्ण होईल असे म्हणता येईल. Mahashivratri च्या दिवशी आपल्या घरातले वातावरण एकदम प्रसन्न ठेवावे. आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये. आपल्यामुळे कुणाचे मन दुखेल, आपल्यावर कोणी नाराज होईल अशा गोष्टी आपण Mahashivratri च्या दिवशी अजिबात करू नये. गर्भवती महिलांनी Mahashivratri चे व्रत केले नाही तरी सुद्धा चालेल, तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वतःची आणि बाळाची काळजी घ्यावी लागेल. त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावा, म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण ते व्यवस्थितपणे घ्यावे. चांगले जेवण करावे, अजिबात उपाशी राहू नये. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमाचे पालन जरूर करावे. महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने अर्पण करत असताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावी. म्हणजे एक तर तुम्ही एक बेलाचे पान अर्पण करू शकता, 3 करू शकता, 5 करू शकता, 7 करू शकता. पण एक बेलाचे पान याचा अर्थ असा होतो, एका बेलाच्या पानाला 3 पान असतात.
म्हणजे 3 दलांचे मिळून हे एक पान तयार झालेले असते. त्यामुळे तुम्हाला पाने सुद्धा 3 दलांचे आहे की नाही हे व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. मगच ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. बेलाचे पान तोडत असताना बेलाच्या झाडाला सर्वप्रथम नमस्कार करायचा आहे आणि नंतरच तुम्हाला ते बेलाचे पाने तोडायची आहे. हे पान पूर्णपणे 3 दलांचे असलेले पाहिजे. पाने जळालेले, चिरलेले किंवा तुटलेले अजिबात महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे नाही. Mahashivratri चा सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा नियम, जर तुम्हाला महादेवांच्या पूजेमध्ये एखादी वस्तू उपलब्ध झाली नाही तर अजिबात काळजी करण्याचे कारण नाही. पण पूजा करताना, व्रत करताना महादेवाच्या पिंडीवर चुकीच्या वस्तू अजिबात अर्पण करू नका. यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात आणि आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. खरे सांगायचे झाले तर Mahashivratri चे व्रत करण्यासाठी आपल्या मनातील शुद्ध भाव, आपली महादेवांवर असणारी भक्ती खूप महत्त्वाची आहे. तर या गोष्टींचे तुम्ही पालन जरूर करा. आणि अक्षदा वाहत असताना किंवा तांदळाचा वापर आपण पूजेमध्ये करत असाल तर त्या अक्षदा ज्या आहेत किंवा तांदूळ जे आहेत ते तुटलेले नसावेत. अखंड म्हणजे तांदूळ तुटलेले नसावेत. तुटलेल्या तांदळाचा वापर आपल्याला महादेवाच्या पूजेमध्ये करायचा नाही. अखंड तांदूळच पूजेसाठी वापरायचे आहेत. तर मित्रांनो, आपल्याला Mahashivratri च्या खूप खूप शुभेच्छा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. ओम नमः शिवाय.